आपल्यासोबत सारंगताई महाजन आहे, जे धनंजय मुंडेची मामी आहे. ताई, मला सांगा, आज अंजली दमानिया जे आहे त्यांनी तुमच्या बारेमध्ये पण बोललेलं आहे.
अंजली दमानिया यांना खरी भूमिका माहिती आहे. त्यांनी कागदोपत्री सगळी भूमिका माझी बघितलेली आहे, त्याच्यामुळे त्या कधीच बिनबुडाचे आरोप करत नाही. त्यांचे आरोप एकदम सत्य आहेत. मग ते माझ्या बाबतीत असो अगर कुठल्याही त्याच्या सगळ्या ज्या चालू आहे राख घोटाळा, हा घोटाळा, शेतीचा घोटाळा, त्याच्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचे बरोबर आरोप आहेत आणि पुराव्याअभावी कधीच अंजली दमानिया बोलत नाहीत. आणि धनंजयला एवढं डेस्परेट व्हायची गरज नव्हती आणि त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्याच्यामध्ये अंजली दमानिया यांना अंजली बदनामिया म्हटलं आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान केला जातो अशा पद्धतीने एखाद्या मंत्र्याची भाषा असेल तर महाराष्ट्राच्या जनतेने पुढच्या पाच वर्षानंतर ह्याचा विचार करायला पाहिजे की काय भविष्य राहील आणि किती भयावह राहील असे मंत्री जर महाराष्ट्राला लाभले तर.
तुमच्या आणि धनंजय मुंडेचा काय वाद होता ताई?
माझी मिस्टरांच्या नावाने, प्रवीण महाजन यांच्या नावाने तिथे जमीन होती आणि त्या जमिनीचं गोड बोलून मला त्याचा सौदा करवून घेतला आणि फ्रॉड रजिस्ट्री लावून घेतली. मला जमीन दाखवली नाही, मी खूप मागे लागले, मला येऊ दिलं नाही परळीमध्ये. आणि सव्वीस गुंठे जमीन ही शासनामध्ये गेली आहे. शासनाच्या व्यवहारामध्ये सुद्धा यांनी फ्रॉड केलेला आहे. कुठलाही शासनाचं नोटीस मला आलेली नव्हती. यांनी सांगितले तेवढे पैसे मला शासनाकडनं दिलेले आहेत. आणि छत्तीस गुंठे जे मला फ्रॉड रजिस्ट्री लावून घेतली होती ती ह्याच्याच नोकरांनी लावून घेतली होती. कृषी मंत्री असताना ह्यांनी असे जमिनीचे मला जर फसवलं आहे तर असं कितीतरी लोकांना जमिनीमध्ये फसवलं असेल, गोरगरीब जनतेला फसवलेलं असेल, ह्याची मी कल्पना करू शकते. आणि
तुम्ही केस पण केलं होता ना ताई?
मी अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या जमिनीवर केस टाकली होती, कारण ह्या जमिनीचं मला दोन हजार बावीसपासून मी ह्याचा पुरा पाठपुरावा करते. जून दोन हजार बावीसला याची रजिस्ट्री लावून घेतली होती यांनी. आणि मला जसं कळलं की यांनी फ्रॉड केली, कारण मला जमीनच दाखवायला तयार नसल्यामुळे मी त्या जमिनीच्या रजिस्ट्रीसाठी जेव्हा गेले होते त्यावेळेला त्यांनी मला धाक दाखवला होता की तुम्ही सह्या नाही केल्या तर आम्ही तुम्हाला परळी सोडू देणार नाही. तर आम्हाला त्या घाबरून आम्ही दहशतीखाली असल्यामुळे थोडा मानसिक त्रास झाला होता आणि घाबरलो होतो, त्याच्यामुळे ते सगळं करून आम्ही बाहेर पडलो. आणि नंतर मला जेव्हा दोन महिन्यांनी कळलं तेव्हा मी तीस सप्टेंबरच्या सुमाराला मी त्याच्याकडे गेली आणि त्यांनी मला हो हो करत नुसती करतो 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 आश्वासनं दिले. मग माझ्या लक्षात आलं इकडे पळव तिकडे पळव, कधी सिटाडेलला बोलव, कधी सातपुड्याला बोलव, कधी मंत्रालयात बोलव, तर कधी परळीला बोलव. त्यांनी कधी माझा एक महिला आहे बा, एकटी महिला आहे, मामी आहे नात्याने, मोठी आहे वयाने, ह्याचा मान ठेवला नाहीच, पण वरतून मला ह करतो मामी करतो, तुम्हाला फॉलोअप नाही केला अशा पद्धतीचे त्याचे उत्तरं होते. आणि सगळं वरतून रेटून सगळे दोघं नवरा बायको घरचे लोक सगळे रेटून खोटं बोलणारे सगळे आहेत.
आणि ह्या लोकांनी माझी जमीन अशी लाटली. मी दोन वर्ष फॉलोअप केला. दोन वर्षानंतर शेवटी मी त्याला शेवटचं विचारलं, तू करणार आहे की नाही? त्याच्या बायकोला विचारलं तर ती म्हणली मामी असं नाही, करतील ते करतील ते, पण त्या तिच्या बोलण्यात काही दम वाटला नाही. मी अठरा ऑक्टोबरला जाऊन केस टाकली आणि अंबेजोगाई कोर्टमध्ये केस आहे माझी. एकसष्ट दोन हजार चोवीस हा माझा दावा क्रमांक आहे. दोनशे बेचाळीस गट नंबरमध्ये माझी जमीन आहे. आजही मला माझी जमीन मी बघितलेली नाही. कोणाला रजिस्ट्री लावली त्या व्यक्तीला मी ओळखत नाही आणि मला कोणतेही लोकांशी याचे काय संबंध आहे हे पण माहिती नाही.
तुमचे जे जमिनीचा वाद आहे अंबाजोगाई कोर्टामध्ये उद्या पण आहे ना काहीतरी?
उद्या ह्याची केस चालू झालेली आहे. उद्या ह्याची तारीख आहे पाच तारखेला आणि तारीख झाल्यानंतर मी परळीला जाणार आहे आणि परळीला तहसील ऑफिसमध्ये चौकशी करणार आहे की माझ्या जमिनीचा भाव काय आहे आणि रेडी रेकनर भाव काय आहे. मी सगळं चौकशी करणार आहे. आणि मला ज्या नोटिसा शासकीय जमिनीच्या आलेल्या नाहीत आणि जबरदस्तीने यांनी माझ्याकडनं ते काम करून घेतले आहे, त्याचे सगळे मी कागदपत्र अर्ज करून घेणार आहे आणि कोर्टाला सादर करणार आहे.
एकीकडे अंजली दमानिया आणि मनोज जरांगे विरोध करतात आहे आणि दुसरीकडे जे महाराज आहे नामदेव शास्त्री महाराज ते समर्थन करत आहे धनंजय मुंडेचं, कसं बघतायत तुम्ही?
नाही नाही, ते समर्थन वगैरे असं करत नाही. हा भेटायला गेला म्हणून भेटले असतील, पण ॲक्च्युली नामदेव शास्त्रींनी ह्याला भेटायला नव्हतं पाहिजे.